हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, हे पाहू शकता आपण ही रंगोली मॅट बनवणार आहोत. ही आहे 5 बाय 5ची, तुम्ही पाहू शकता खूप अशी मोठी आहे. आणि म्हणजे आता हिचं मी सगळं ड्रॉ करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला त्याचं पूर्ण ती मी तयार करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे तयार करणार आहे ही मी तुमच्याशी शेअर करत आहे. आणि तुम्हाला पूर्ण झाल्याच्या नंतर तो इतकं सुंदर लुक दिसणार आहे, तुम्ही पाहू शकता. मी आता तयार करायला सुरुवात करते, तर मग चला करूया आपण आता ही रंगोली मॅट सुंदर अशी.
पहिला लाल कलर वापरलेला आहे, नंतर थोडासा त्याच्यात थोडासा म्हणजे फेंट कलर वापरला आणि नंतर परत व्हाईट, नंतर ग्रीन आणि नंतर परत डार्क मरून कलर. आता हा डार्क मरून कलर आहे आणि त्याच्यानंतर आपण जरा फेंट मरून कलर वापरणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर वापरू शकता. तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर तुम्ही वापरू शकता. आपली ही रंगोली मॅट खूप सुंदर दिसणार आहे. तयार झाल्यावर तिचं लुक तुम्ही पाहून बघणारच आहात, किती सुंदर वाटणार आहे. कारण आत्ताच ती इतकी छान वाटायला लागली आहे, तर पूर्ण तयार झाल्यावरती किती सुंदर दिसणार आहे. पण वेळही तेवढाच लागणार आहे, कारण खूप मोठी रांगोळी आहे.
हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, हे पाहू शकता फायनली माझ्या या रंगोली मॅटचा असं लुक झालेला आहे. तर पाहू शकता खूप अशी मोठी रंगोली मॅट आहे. जवळजवळ ती माझ्या उंचीपेक्षाही खूप मोठी आहे. 5 बाय 5चे मी मटेरियल घेतलेलं होतं. तर तुम्ही पाहू शकता हा सुंदर असा रंगोली मॅटचा मी गालीचा बनवलेला आहे आणि हा तुम्हाला फायनली हिचं लुक असं झालेला आहे. तर तुम्हाला हा माझं कसं वाटले हे रंगोली मॅट मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईबर नक्की करा. तर बाय बाय, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.